चल सर्जा हो तयार, जिंकायचं हाय औंदा, लावून जान हो तुफान, हादरून जाईल बांदा, जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. खरं तर कोरोना काळानंतर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स हे बऱ्याच प्रेक्षकांच्या आवडीचे झालेत आणि अशाच कलाकारांनी, तरुण कलाकारांनी मिळून आला बैलगाडा हे गाणं आपल्या भेटीला आणलं आहे. खरं तर बैलगाडा शर्यत ही महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तोच विषय आजच्या तरुणाईला कळेल म्हणून prashantnakti यांनी हे गाणं खरं तर आपल्यासमोर आणलं आहे. गायिका आहे जिने सुंदर ते गायलं आहे आणि हे सगळे कलाकार आहेत ज्यांनी खूप छान इनॅक्ट केलं आहे. तर सगळ्यात आधी माझा प्रश्न प्रशांत तुलाच आहे की मुळात बैलगाडा हा जो विषय आहे तो ग्रामीण भागातल्या लोकांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, त्याच्यावरच गाणं करावं, लोकांपर्यंत पोचवावं, हे आत्ताच डोक्यात का आलं? आणि जे त्याचं तू ट्युनिंग केलं आहेस किंवा ते संगीत दिलं आहे तर ते बट ऑब्वियस प्रत्येक गावातल्या लोकांना आपलं असं वाटेल असं देण्याचा नक्कीच प्रामुख्याने प्रयत्न केला असेल, तर काय गोष्टी त्या तू प्रामुख्याने त्या पॉईंट आउट केल्यात?
बेसिकली आतापर्यंत असे खूप सारे सॉन्ग्स केलेत मी, म्हणजे वेगवेगळ्या विषयांना घेऊन. बैलगाडा महाराष्ट्रातली अशी संस्कृती आहे, 450 वर्षापूर्वीचा तो इतिहास आहे की बैलगाडा शर्यत ही सुरुवात केली मनोरंजनासाठी आणि आज त्याचा उपयोग हा रोजगारासाठी पण होतो. म्हणजे जिथे जिथे बैलगाडा शर्यत होते तिथे खूप सारे जे गावातले काही उद्योग, छोटे मोठे उद्योग असतात त्यांना चालना मिळते. बैलगाडा शर्यतीवरती, बैलगाडावरती मी खूप सारे गाणे आता रिसेंटली ऐकले, बट कोणीही ती संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न नाही केला, फक्त डान्स असायचा. तर माझ्या मनात होतं की आपण असं एखादं गाणं करावं ज्याच्यामध्ये संस्कृती दिसेल, डान्ससुद्धा दिसेल, कारण आता यूथ आहे, आम्ही यूथ आहोत, तो आम्हाला पण माहिती आहे की डान्स बघायला जास्त आवडेल लोकांना. त्यामुळे या गाण्यामध्ये तुम्ही पाहाल तर बैलगाडा शर्यतीवरचा डान्स, तो शर्यतसुद्धा आम्ही दाखवली, जी आधी कोणत्याही सॉन्गमध्ये आपल्याला पाहायला नाही मिळाली. शर्यत आम्ही रिअल शूट केली आहे, 2 दिवस आम्ही कंटिन्युअसली शूट करत होतो. आणि त्यानंतर बैलपोळा हा जो सण आहे, बैलांच्या रिलेटेड आणि शेतकऱ्यांचा अतिशय जवळचा आपला सण आहे, तोही आम्ही त्याच्यात दाखवलेला आहे. सो बेसिकली एक कंप्लीट पॅकेज, म्हणजे एक शेतकरी आणि बैलाचं जे नातं आहे ते वेगवेगळ्या रूपांमध्ये दाखवलं आहे. शर्यतीचं एक रूप आहे की शर्यतीमुळे बैलांसोबतचं प्रेम, बैलपोळा कारण बैल हा शेतातसुद्धा काम करतो. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या ज्या संस्कृती आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजलेल्या आहेत त्यांना या गाण्याच्या माध्यमातून दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणि हे पहिलंच गाणं असेल जे बैलगाडा शर्यतीवर किंवा बैलगाडा किंवा बैलांवरती आणि शेतकऱ्याच्या नात्यावरती अशा पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
बरं, मला विशाल तुझ्याकडे यायचं होतं. आत्ताचा म्हणाला की बैलगाडा म्हणजे बैलाचं आणि शेतकऱ्याचं एक नातं असतं, तर ते दाखवण्याचा प्रयत्न आणि ती संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. लीडमध्ये तू आहेस. कसा होता ओव्हरऑल अनुभव आणि तू कधी मुळात बैलगाडा शर्यत पाहिली आहेस का तू? आणि वाईल शूटिंग तो तुझा अनुभव कसा होता?
शर्यत कधी मी पाहिलेली नव्हती. जी पाहिली ती यूट्यूबवरती आणि ज्या रील्स येतात त्याच्यावरती पाहिली होती. आणि अगोदर तर आमचाच निर्णय होता की टीमचा की आपल्याला बैलगाडा हे शूट करायचं आहे. तर आत्तापर्यंत जेवढे पण बैलगाडा जे song आलेत ते बैलगाडा गाणं सोडून आयटम song जास्त झालेत आणि आपण बैलगाडा शर्यत ही कशी असते हे आमच्या गाण्याच्या मार्फत आम्ही दाखवलं. आणि त्यावेळेस आम्ही हाच निर्णय घेतला होता की अगोदर आपण जी पण रेस दाखवणार ती रिअल दाखवायची.
ओके.
आणि हे मला भवलं कधी, ज्यावेळेस मी तिथं ॲक्च्युली प्रॅक्टिस करायला गेलो. कारण बैलगाडाची जी बैलं असतात शर्यतीची, ही बैलं घोड्यांपेक्षा बी जास्त स्पीडने पळतात.
पहिल्याच दिवशी
ज्यावेळेस प्रॅक्टिस करायला गेल्याच्या नंतर कळलं की अरे आपण हा डिसिजन जरा चुकीचा घेतला नाही असं वाटत नाही ना. पण मज्जा आली खूप करताना.
काय इन्सिडेन्स घडला का शूट होताना?
हो, खूप डेंजर हे घडलेलं आहे ऐकायला.
ऐकायला आवडेल मला. हे सगळ्यांनाच.
म्हणजे आम्ही प्रॅक्टिसला गेलो आणि अगोदर हे सगळे जसं हे निक, रितेश, आता माझा एक BTS vlog पण येणार आहे, त्याच्यात दिसन हे दोघं मला एवढं शिकवतात आहे की हिम्मत कर, जा, बस, हे कर, ते कर, आणि हे मला सांगतात आहेत. ॲक्च्युली तिथं बसल्याच्या नंतर कळतं की काय फेस करतोय आपण. कारण एकदा आपण कासरा जरा ढिल्ला सोडला ना, म्हणजे ऑडीची गाडी कशी फर्स्ट गिअर होती जशी उचलली जाते, त्याच्यापेक्षा 3 पटीने जास्त स्पीडने बैल पळतात. आणि पडलो आम्ही, डेंजर पडलो.
ओ हो.
आणि जे मामा मला शिकवत होते त्यांच्या बिचाऱ्यांचा मनगटाचं हाड फ्रॅक्चर झालं. आणि त्यावेळेस ती भीती वाटली की अरे आता आपण बसू नाही शकत. मग तसंच आम्ही 2 दिवस शूट केलं आणि तिसऱ्या दिवशी परत हिंमत केली बसायची. म्हणलं जे दाखवायचं ते रिअलच दाखवायचं, हात मोडले पाय मोडले तरी चालन, मग गाणं भारीच निघाल. मग शेवटी आम्ही तो हिंमत करून तिसऱ्या दिवशी अख्खं गाणं शूट झालं आणि शेवटचा दिवस आम्ही असा बॅकिंगला ठेवला होता की आता करू आपण शूट, आता पडलो तर पडलो शर्यतीचं.
शर्यतीचा.
आणि मग ते शेवटचे दिवस, शेवटच्या दिवशी आम्ही ते रेसिंगचे सीन काढले आणि निघले.
बरं, गाण्यांमध्ये पण विविध विषय हाताळले जातात, तर त्यातलाच हा एक विषय आहे. तर एक कलाकार म्हणून जेव्हा तुझ्याकडे अशी गाणी अप्रोच होतात, तर काय तुझ्या डोक्यात तो पहिला थॉट असतो की मी हे करतो? कारण या आधी पण तुझं गाणं आलेलं. सो तो जो एक कलाकार म्हणून तो काय थॉट असतो which triggers you की नाही आता मी हा विषयाचं हे गाणं केलं पाहिजे?
आत्ता सध्याला काय आलं, जे स्टार्टिंगचा जो काळ होता आमचा गाणी करायच्या वेळेस आम्ही करायचो गाणी, लव सॉंग्स करायचो. पण आता काय आलं, आपल्या नावाला खूप गाणी लागली आता. तर आता जे आपण विषय निवडतो ते असे पाहिजे की चॅलेंजिंग, आपल्याला पण काम करताना मजा आलं पाहिजे. नाहीतर नुसतं अल्बम सॉंगमध्ये इकडून पोरगी जाते आणि इकडून स्माईल देतं, हे बघतोय, आता ते त्याच्यात मजा येत नाही. काहीतरी असं चॅलेंजिंग करायला ज्यावेळेस अपॉर्च्युनिटी भेटते त्यावेळेस खरंच मजा येते. म्हणून प्रत्येक आत्ता जे जे गाणं करायचा प्रयत्न करतो आम्ही, तर असेच विषय निवडतो की एका शॉर्ट फिल्मला पण लाजू शकतो आम्ही.
बरं, आता मला तुम्हा दोघांकडे यायचं आहे. तुमच्या दोघांची मैत्रीबद्दल मला कळलंय की ती काय नक्की भन्नाट किस्से असतील, पण कमिंग टू दिस की कॉन्टेंट क्रिएटर म्हणून दोघे तुम्ही आहात, वावरताय. मुळात कॉन्टेंट क्रिएशनकडे वळण्याचा दोघांचा पण काय थॉट होता दोघांचे? म्हणजे आफ्टर लॉकडाऊन नंतर त्या गोष्टी
ते असं अचानक झालं, आतूनच आलं ते. आणि जसं बनवायला सुरुवात केली मग ते होऊन जातं,
कसे सुचतात विषय?
ते सुचतं आता आपल्या रिअल लाईफमध्ये जे
घडलेलं आहे, घडलेलं आहे. आमच्यासोबत घडतं तेच आम्ही करतो, म्हणजे होतं ते.
हां, तर म्हणजे कधी असं वाटलं तर मी दादाला विचारतो की असं काय करू शकतो का, नाही तर आम्ही दोघं डिस्कस करतो की असं करू शकतो का, असं करू शकतो का.
हां.
तर मग कोणासोबत ना कोणासोबत तर ते रिलेटेबल होतातच, तर मग करतो आम्ही. <laughs>
आणि त्यांचे मोस्टली रील्स मम्मी पप्पांसोबतच असतात, त्याच्यामुळे ते
हां, आता
हो, मम्मी पप्पांसोबत.
त्यांच्या डे टू डे लाईफमध्ये घडतात.
आम्ही कधीतरी सोबत बनवतो, नाहीतर मम्मी पप्पांसोबत बनवतो. हा पण घरी <laughs>
आधारस्तंभ.
मग त्यांच्या काय रिॲक्शन्स असतात? म्हणजे एक असतं ना आई बाबांना का
ते काय
ते सपोर्ट आहेत, सपोर्टमध्ये.
ते सपोर्ट करतात. ते बोलतात तुला जसं चांगलं वाटेल तसं. आणि कधी कधी ते पण सजेशन देतात की असं नको असं करू.
आमच्यापेक्षा मम्मी पप्पा थोडे फेमस आहेत आता.
<laughs> हां
आम्हाला कोण नाही विचारत.
हे खरं आहे, हे खरं आहे.
हां, आला बैलगाडामध्ये आता दिसलो म्हणजे तर तेव्हा.
<laughs> दिसलंय म्हणजे दिसलं.
बरं, मला एक विचारायचं होतं की ह्याने तुम्हाला जेव्हा अप्रोच केलं ह्या गाण्यासाठी काय थॉट होता आणि शूट करताना ती सगळी संस्कृती आणि त्या सगळ्या गोष्टी आधी माहीत होत्या का? आणि जर नव्हत्या तर त्यातून एक माणूस म्हणून, एक कलाकार म्हणून काय शिकलात?
तर पहिली गोष्ट तर thank you so much दादाला की त्यांनी आमच्या दोघांना विचारलं या गाण्यासाठी, नाहीतर आम्ही तर फिटच ना होत त्या गाण्यासाठी.
हां.
विशालच म्हणजे जेव्हा ते गाणं बनत होतं तर आम्ही आमच्या दोघात डोक्यात पण हेच होतं की विशालच हे करणार, पण दादानी तरी पण बोलला की नाही तुम्ही करू शकता म्हणजे. आणि आम्हाला पण ती एक अपॉर्च्युनिटी भेटली की त्या गाण्यामध्ये आम्हाला काम करायला भेटते, कारण ते गाणं खूप आवडलेलं जेव्हा दादा बनवायचं ते गाणं आणि ऐकवायचं तेव्हा पण आम्हाला खूप आवडलेलं.
हो. हां.
आणि चांगलं वाटलं ते गाणं करायला, काहीतरी नवीन शिकायला भेटलं. आणि हां, आणि बैलगाडा रेसिंग वगैरे ते तर मी पण कधी प्रत्यक्षात बघितली नाही आहे, पण तेच यूट्यूब आणि रील्सवरती ते दिसतं.
आम्हाला माहीत नव्हतं की म्हणजे ते
आणि तिकडे जाऊन ते बघितलं आम्ही की कसं असतं, काय असतं, ते अनुभवायला भेटलं आमच्या दोघांना पण आणि सगळ्यांनाच. आणि काहीतरी नवीन कॅरेक्टर म्हणून काम करायला भेटलं, तर हीच मोठी ऑपॉर्च्युनिटी आमच्या दोघांसाठी.
बरोबर.
आता रितेशाचं उत्तर फक्त तू एकट्याने द्यायचं, तू त्याच्या हाला हा मिळवतोय. बरं तुला आहे काय?
तो जरा म्हणजे असं घाबरतो.
जरा कठीण विचार, कठीण विचार.
हा, कठीण विचार तो.
नाही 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 नाही, मी कठीण नाही, मी फार. बरं, हा मित्र आहे तुझा, ह्याच्या 3 तुला आवडणाऱ्या गोष्टी आणि 3 अशा गोष्टी ज्या निखिलने बदलल्या पाहिजेत.
आवडणारे भरपूर सांगेल तो.
आवडणार आहे.
आवडणारे एक तरी सांग पहिली.
आवडणारा
सगळ्यांना आवडणार
आवडणाऱ्याच सांगेल तो मला वाटतंय फक्त.
आवडणारं काय आहे?
अय्या नाही.
काहीच नाहीये.
मला
काहीच नाही आहे. मला तर नाही माहिती, दादाला माहीत असेल, कारण मी
तुला विचार.
बदलणार आहे काय? बरं, बदलणार
बदलणार आहे सांग.
ज्या तुला नाही
म्हणजे त्याला तो रागवतो लय, म्हणजे माझ्यावर चिडतो लगेच, ते बदललं पाहिजे.
करू नको ना.
<laughs> तो चिडतो लगेच. आणि अजून काय नाही, चांगला आहे तो तसा.
जिमला त्यांनी
हा, जिमला यावं माझ्यासोबत, मी पण करतोय कारण झाले थोडी, तर थोडा माझ्यासारखा झाला पाहिजे तो, बस एवढंच.
तुझ्यासारखा झाला पाहिजे.
<laughs> अरे म्हणजे बॉडी करतोय ना मी त्याच्या.
अजून काय? मग तू पण मैत्री कशी झाली तुमची?
मैत्री आपली यारी सॉंगच्या वेळी मी त्याला
मी तर ओळखत नव्हतो, तोच आला म्हणजे असं.
एवढं खरं सांगायचं नसेल.
मी पण नव्हते ओळखत.
<laughs> दादा ओळखत होता मला.
नाही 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 नाही, तो आपली यारीच्या वेळेस मीच पहिलं त्याला विचारलेलं, ही गोष्ट त्याला पण माहीत आहे.
हा बरोबर, बाकी कोणच नाही बोलत होता, बाकी निकच बोलत होता.
हां, आणि नंतर नंतर मग ते हळूहळू हळू होत गेलं. मग तो इकडे पनवेलला राहायला आला तेव्हापासून अजून घट्ट मैत्री झाली असं.
हा,
दे आता माईक.
त्याच्यात पण मी हाच बोलला, मी नाही बोललो.
बरं सोनाली, तुझ्याकडे यायचंय. आदर्श शिंदेसोबत तू शेअर केलंयस, तर एक कलाकार म्हणून, एक गायक म्हणून ऑब्व्हियसली एक असतं ना की या गायकासोबत एक ड्युओ गायचं आहे किंवा तशा ह्याच्यातले एक Adarshshinde किंवा एकूणच शिंदे घराण्यातले प्रत्येक गायक आहे, त्यांच्यासोबत तू गाणं गायलंयस, तो अनुभव कसा होता आणि एक गायिका होण्याचा किंवा या क्षेत्रात येण्याचा विचार कसा केला आणि कसा हा प्रवास सुरू झाला?
प्रवास खूप आधी सुरू झालेला आहे, अगदी लहानपणी. तर ते ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती आहे की खूप म्हणजे खूप लहानपणी मी सुरुवात केली आणि खूप नंतर स्ट्रगलनंतर खूप गोष्टी घडल्या, खूप अनुभवल्या आणि फायनली आता इथपर्यंत आहे. प्रेक्षकांचं प्रेम मिळतं आहे आणि अजून आम्ही नवीन नवीन छान छान काम करायचा प्रयत्न नेहमी करत राहतो. कमिंग बॅक टू आदर्शदादासोबत गाणं, तर प्रशांतदादाचे नेहमी प्रयत्न असतात, जेव्हा केव्हा या प्रोडक्शनसोबतचे प्रोजेक्ट्स असतात तेव्हा प्रशांतदादाचे नेहमी प्रयत्न असतात की नवीन नवीन गायकांसोबत, नवीन नवीन कलाकारांसोबत जास्तीत जास्त काम करता यावं. सो जेव्हा सिंगर्सची चॉईस येते तेव्हा दादा is very selective आणि त्याला माहिती आहे की या गाण्याला साजेसा आवाज कुठला असेल. सो त्याप्रमाणे गायकाची निवड दादा करतो. आणि लकीली आदर्श दादाबरोबर बरीच गाणी आम्ही केली आहेत. म्हणजे मी नातखुळा असेल, आपली यारी असेल, आपलीच हवा असेल आणि आत्ता आला बैलगाडा असेल. अजून असतील तर ती मला नावं आठवत नाही आहेत. बाकी प्रोडक्शनसाठी सुद्धा मी बऱ्याचदा गायली आदर्श दादाबरोबर आणि always it's like a blessing to sing with him. कारण जसं तू म्हणालीस शिंदेशाही घराणं आणि they are legendary of course. So प्रत्येक वेळी जेव्हा मी एखाद्या मोठ्या कलाकाराबरोबर किंवा कुठल्याही कलाकाराबरोबर जेव्हा काम करते तेव्हा त्यांच्याकडून बरंच काही शिकण्यासारखं असतं. आपण काय असतं की मला खूप येतं असं कधीच नसतं कलाकाराचं. कुठलाही कलाकार असेल, म्हणजे गायक असेल, ॲक्टर असेल, तर हा नेहमी शिकत असतो. आणि तेच मला प्रत्येक कलाकाराबरोबर, प्रत्येक गायकाबरोबर काम करताना नेहमी भरपूर काही शिकायला मिळतं. आणि आदर्श दादाबरोबर काम करणं तर नेहमीच खूप मजेदार असतं. आणि माझ्यासाठी नेहमी एक चॅलेंज असतं, कारण ऑलरेडी तो बार इथे सेट केलेला असतो, तर मला कुठेतरी ते मॅच करायचा प्रयत्न करायचा असतो. बट येस, ऑलवेज मज्जा आहे ही वेगवेगळ्या गायकांबरोबर काम करणं आणि आदर्श दादाबरोबर गाणं म्हणजे is always a blessing.
त्याच्याकडून मिळालेली कोणती कॉम्प्लिमेंट लक्षात आहे?
कॉम्प्लिमेंट ही खूप आधी मिळालेली आहे I guess, मला आत्ता आठवत नाही, पण yes, he always appreciates, he always appreciates.
त्याच्याकडून किंवा अजूनही?
आणि आदर्श दादा बद्दल बोलायचं झालं तर he is a very grounded artist. म्हणजे जितक्यांदा आम्ही त्याच्याबरोबर काम केलं आहे, he is never like he is Adarshshinde. He is a very grounded artist. आणि he is म्हणजे एक असतं की कंपोजरने एक आखलेला असतो, एक म्हणजे गाणं जे असतं ते कंपोजरच्या डोक्यात असतं, कारण त्याने इतक्या वेळेस त्याच्यावर काम केलेलं असतं. पण सिंगर्सबद्दल बोलायला गेलं तर सिंगरचा एक जॉब असतो की त्याच्या पद्धतीने तो अजून काय करू शकतो त्या गाण्यासाठी. आणि आदर्श दादा is always very open about it. त्याच्या आयडियाज असतील किंवा आत्ता ते इतकी गाणी केल्यानंतर ते एक बॉन्ड झालं आहे ना, म्हणजे त्याला कळतं की कंपोजरला काय हवं आहे. सो म्हणजे बाकी जेव्हा सिंगर्सबरोबर आम्ही काम करतो, मी रेकॉर्डिंग्सला ऑफकोर्स असते मेल सिंगरच्या पण, तर तेव्हा असं म्हणजे बऱ्याचदा सांगावं लागतं की ओके, ही फ्रेज अशी हवी आहे स्पेसिफिकली आम्हाला, किंवा या शब्दाला आम्हाला वजन हवं आहे, किंवा इथे जरा सॉफ्ट हवं आहे. पण अबाउट आदर्श दादा, आता दादा आणि त्याच्यामध्ये ते एक हे झालं आहे इतकी गाणी केल्यानंतर की त्याला कळतं की दादाला काय लागणार आहे, कुठल्या शब्दाला कुठला फील हवा आहे, कुठल्या शब्दाला किती वजन हवं आहे, मॉड्युलेशन कुठे हवं आहे, काय. सो ते he is open about that too. म्हणजे त्याला माहिती आहे की या गाण्याला कसली गरज आहे आणि कंपोजरच्या मनात काय आहे. So he always delivers his best.
बरं, तू आहेस म्हटल्यावर गाण्याचे दोन बोल तर ऐकायला नक्कीच आवडतील.
चल सरजा हो तयार, जिंकायचं हाय औंदा, लावून जान हो तुफान, हादरून जाईल बांदा, जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
खरंच खूप सुंदर आवाज आहे तुझा. बरं, जाता जाता प्रेक्षकांना या निमित्ताने, नव्या प्रेक्षकांना किंवा नव्याने या क्षेत्रात येणाऱ्या प्रेक्षकांना तुमच्याकडून एक एक मेसेज द्यायचा असेल तर काय द्याल?
आम्ही सुद्धा नवीनच होतो. आम्हाला कोणतेही बॅकग्राऊंड नाही आहे. गाणी बनवत असताना आम्हाला जेव्हा सुरुवात केली मी गाणी बनवायची, कोणताही बॅकग्राऊंड नाही आहे. आम्ही शिकत गेलो, कॉन्टॅक्ट्स बनत गेले, टीम्स बनत गेल्या. मला आठवते आता जेवढे मुलं जी व्हिडिओग्राफी करतायत, म्हणजे व्हिडिओ प्रोडक्शन करतायत, ऑडिओ प्रोडक्शन करतायत, त्यांनी झिरोपासून सुरुवात केली होती, तेव्हापासून मी त्यांच्यासोबत आहे. म्हणजे ते सुद्धा झिरोपासून सुरुवात होती आमची पण. तर असे प्रोडक्शन टीम्स आता नवीन आलेले आहे. आणि अल्बम इंडस्ट्रीचं सांगायला आवडेल की जसं पंजाबी इंडस्ट्री आहे अल्बमची, हिंदी अल्बम इंडस्ट्री आहे, जशी ती नावारूपाला आली तशी मराठीमध्ये फिल्म song, म्हणजे तुम्ही जर टॉप 10 गाणी बघितलीत फिल्मची किंवा कुठल्याही प्लॅटफॉर्मवर, त्याच्यात तुम्हाला 4 ते 5 हमखास गाणी अल्बमची मिळतील. सो एक ग्रोईंग इंडस्ट्री आहे आणि जवळजवळ मला वाटते 1-2 कोटीची उलाढाल प्रत्येक महिन्याला होते, कारण एवढी गाणी आता शूट होतात, रिलीज होतात. आता क्वालिटी पण तू बघितलीस ना गाण्यांची, तर एवढी सुंदर झालेली आहे ना, म्हणजे प्रत्येकजण जो गाणं बनवायला येतो ना तो क्वालिटी. पहिलं नव्हतं, पहिलं आधी काय होतं, एक कॅमेरा लागायचा आणि नाचायचे वगैरे झालं. पण आता एक कॉन्सेप्ट आणली जाते, वेगवेगळ्या लोकेशन्सवर शूट केलं जातं, 2 दिवस 3 दिवस शूट केलं जातं. तर ही जी इंडस्ट्री आहे ना ती आता ग्रोईंग आहे आणि मला वाटतेच प्रत्येकाला ज्याच्यामध्ये तो टॅलेंट आहे ना त्याने त्या इंडस्ट्रीमध्ये येण्यासाठी एवढी धडपड करायची, कॉन्टॅक्ट्स, आमची ओळख असली पाहिजे असं काही नाही आहे. मी बघितलं ना, नव्याने सुरू केलेले काही लोकांनी एवढी सुंदर सुंदर गाणी केलेली आहेत. एक चांगली टीम बघा, व्हिडिओ टीम बघा आणि अप्रोच करत राहा आणि डेफिनेटली तुमच्यात जर टॅलेंट असेल ना तो तो मिळेल आणि तो इथे इझिली मिळेल जेवढा तुम्हाला फिल्म इंडस्ट्रीमध्ये नाही मिळू शकत, कारण तिथे ऑलरेडी एस्टॅब्लिश लोकं खूप आहेत. इथे सगळे स्ट्रगलिंग आहेत, इथे कोणीही एस्टॅब्लिश एवढा नाही आहे, प्रत्येकजण इथे स्ट्रगल करतोय. त्याच्यामुळे स्ट्रगलर्समध्ये तुम्ही आलात ना तर तुम्हाला नक्की तो चान्स मिळेल. सो सगळ्या जेवढे सुंदर गायक असतील, व्हिडिओग्राफर्स असतील, मला वाटतं इथे फक्त गायक आणि व्हिडिओग्राफर्सबद्दलच नाही बोलायचं, तर माझ्यासोबत संकेत काम करतो. संकेत हा music डिरेक्टर आहे माझ्यासोबत, बट तो अरेंजर खूप छान आहे. तर तुम्ही अरेंजर असाल तर तुमच्यासाठी सुद्धा इथे संधी उपलब्ध होते. तुम्ही VFX artist असाल, तुम्ही पोस्टर क्रिएटिव्स बनवणारे असाल, म्हणजे कोणतीही टेक्निकल गोष्ट जरी तुम्ही करू शकता एका गाण्यासाठी लागणाऱ्या, तर त्यास प्रत्येकाला इथे संधी आहे. फक्त कलाकारांना नाही, म्हणजे फक्त ॲक्टर्सना नाही. ॲक्टर तुम्ही ॲक्टिंग करता, डान्स करता तर तुम्ही नक्कीच येऊ शकता. सिंगर्स असाल, पण टेक्निकल टीमला मी अप्रोच करेन, कारण टेक्निकल टीमची आता खूप गरज आहे की नव्याने काही लोकं आली पाहिजेत ज्यांच्याकडे खरंच टॅलेंट आहे. आणि आम्ही मागच्या 2-3 वर्षात खूप चांगले चांगले लोकं आम्हाला मिळाले आहेत जे खूप छान काम करत आहेत. सो मला शुभेच्छा असतील. डेफिनेटली तुम्ही आम्हालाही कॉन्टॅक्ट करू शकता, स्पेशली टेक्निकल टीम असेल किंवा कोणताही कलाकार, एक आर्टिस्ट किंवा सिंगर किंवा म्युझिशियन, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, we are all strugglers. आता मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये जस्ट पदार्पण केलं आहे सगळ्यांनी, म्हणजे सगळ्यांनी फिल्ममध्ये आता कामं केले. 2024मध्ये तुम्ही सगळी फेसेस, आमची गाणी वगैरे तुम्ही फिल्म्समध्ये बघाल. बट ही सुरुवात 2 वर्षापासून 3 वर्षाचा प्रवास आहे, तर तुम्ही नक्की प्रयत्न करा. यूट्यूब is platform असा आहे, सगळ्यांसाठी आहे. सो काही डिफिकल्ट नाही आहे. तुम्ही तुमचं कॉन्टेंट टाकत राहा, लोकं नक्की ते अप्रिशिएट करतील आणि तुम्हाला नावलौकिक मिळेल. सो ऑल the best सगळ्यांसाठी.
विशाल, तू काय सांगशील?
सगळं तर दादांनी सांगून टाकलं अख्खं.
पण एक कलाकार म्हणून, एक ऍक्टर म्हणून.
नाही, माझं फक्त एवढंच आहे अल्बम सॉन्गला घेऊन की जे पण तुम्हाला इंस्टाग्रामला दिसन गाणं आलेलं, ट्रेंडिंगला दिसन, ते एकदा जाऊन यूट्यूबला पण चेक करा. कारण खूप जणांना माहीतच नसतं हे ट्रेंडिंग रील्स तर बनवतात पण ते गाणं ॲक्च्युली पाहिलेलंच नसतं. आपण बनवतोय कशासाठी, त्याच्यातनं काहीतरी संदेश जातो, मेसेज जातो त्याच्यासाठी. मग प्रत्येक अल्बम सॉन्गला, म्हणजे आम्ही असं म्हणत नाही आमच्याच गाण्यांना प्रेम द्या, प्रत्येक गाणं जे येईन त्या गाण्याला प्रेम द्या, कारण प्रत्येकजण बनवतो त्यासाठी, ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. तर अल्बम सॉन्गला सपोर्ट करा आणि मराठी गाण्यांना डायरेक्ट पोचवा वरती.
तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली सगळं सांगितलं दादाने, पण अगेन तेच की जिद्द असेल मनात तर तुम्ही सगळं करू शकता. आणि दादा म्हणाला तसं YouTube is a open platform for everybody. इथे म्हणजे ही एक ओपन संधी आहे तुमच्यासाठी. तुम्हाला संधी शोधायची नाही आहे, तुमची संधी तुम्ही इथे क्रिएट करू शकता. स्वतःचा प्लॅटफॉर्म म्हणजे इथे तुम्ही स्वतःच्या बळावर जे काय आहे ते अचीव्ह करू शकता. कारण आम्हाला कुणालाच फॅमिली बॅकग्राऊंड आमचा या क्षेत्रातला नाही आहे. जरी पेरेंट्सचा आम्हा सगळ्यांना खूप सपोर्ट आहे, फॅमिलीजचा, ते कायम सोबत असतील, पण आम्हाला तो इंडस्ट्रीयल बॅकग्राऊंड नाही आहे आमचा. सो आम्ही ते क्रिएट करायचाच कुठेतरी प्रयत्न केला स्वतःसाठी एक प्लॅटफॉर्म क्रिएट करून आणि मग वन बाय वन स्टेप टाकत टाकत इथपर्यंत कुठेतरी आता आलो आहे. तर तेच सगळ्या कलाकारांनी हा ओपन प्लॅटफॉर्म आहे. सो तुम्हालाही जर काही तुमच्यात कला असेल किंवा दादा म्हणाले तसं टेक्निकल टीमची सुद्धा इथे खूप गरज आहे. कारण आता इतके प्रोडक्शन हाऊसेस झालेत ना, म्हणजे मी स्वतः इतक्या प्रोडक्शनसाठी गाते, मग काही नवखे प्रोडक्शन्स आहेत अगदी, म्हणजे मला वाटतं दर महिन्याला कित्येक प्रोडक्शन हाऊसेस ओपन होतात नवीन आणि त्यांचं पहिलं गाणं असतं. सो इथे सगळ्यांचीच खूप गरज आहे आणि तुमच्यात टॅलेंट असेल तर नक्कीच वन स्टेप अहेड या आणि तुमचे प्रयत्न कायम सुरू राहू द्या. All the best to everyone.
तुम्ही काय सांगाल?
विचार
सगळेच मेहनत करतात आणि मेहनत करून आलेत. सो सगळे असेच ना. अरे यार, हसताय ते लोक. हे निघ सोबत बोला रे, मला जमत नाही.
बोल ना. अरे
बोल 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 बोल, मी तुझ्या सोबत बोल.
जास्त काय नाही बोलणार की आम्ही पण मेहनत करतोय, भलेसे तो कॉन्टेंट असू या सॉंग्स असू, तर आम्ही पण मेहनत करतोय, तर तुम्ही पण मेहनत करा. असं नाही की एक दोन दिवस केलं, करतोय करतोय करतोय, नंतर परत बंद कराल. आम्ही नाही बंद केलं तर मग तुम्ही कशाला बंद करता? जर का तुम्हाला वाटतंय की आपण पण त्या पोझिशनला येऊ जिथे हे आहेत, तर तुम्ही पण मेहनत करा तेवढी. बस एवढंच सांगतोय, मेहनत करत राहा. जर का तुम्हाला आवड असेल, तुमच्यात कला असेल तर नक्कीच तुम्ही पोचाल. आणि हे अल्बम सॉन्गचं या वॉटेवर कुठलेही प्लॅटफॉर्म आता सगळ्यांसाठी ओपन आहेत,
बरोबर.
तर तुम्ही पण मेहनतच करा बस. आणि तू हां,
हां, मेहनत करा.
आणि मुळात मराठी इंडस्ट्री, मराठी जी ही जी सोशल मीडिया लाईफ आहे ना, ते तिथे एक गोष्ट मी प्रकर्षाने मला जाणवली की तुम्ही दिसायला सुंदर आहात, एकदम असे डॅशिंग आहात मुलगा.
दिसायला तर मी पण नाही सुंदर.
हां, मग ते तोच मुद्दा आहे की दिसायला सुंदर आहात, डॅशिंग आहात म्हणून तुम्हाला लोकं प्रेम करतात, असं इथे नाही होत, इथे होत नाही. टॅलेंट बोलतो, तुम्ही रितेशला बघू शकता, टॅलेंट हवा, कारण he is very talented आणि आज त्याला 5.5 मिलियन लोकं फॉलो करतायत, ह्याला फॉलो करतायत. आणि ही माझ्यासोबत काम करणारी मुळात काय माहिती आहे, स्वतःचं कॉन्टेंट क्रिएट करतात. तर मला नेहमी वाटतं लिपसिंगमधून बाहेर पडा, तुमचे फॅशन व्हिडिओज तर तुम्ही टाकताय ते डेफिनेटली टाका, त्याच्यातून बाहेर पडून एक स्वतःचा कॉन्टेंट स्वतःच्या आवाजात क्रिएट करा. ज्याच्यामुळे काय होतं, मी गाण्यांमध्ये पण आम्ही ट्राय करतो की आम्ही यांचं डबिंग करतो, एक स्टोरी लाईन असते, डबिंगचं त्यांना थोडंसं नॉलेज यावं, मला पण त्याच्यातून शिकता यावं, BGM करता यावं. मम्मी आणि संकेत BGMसाठी आम्ही प्रयत्नशील असतो. सो ह्या गोष्टीमुळे ना मला वाटतं सगळ्यांनी थोडंसं एक स्टेप पुढे गेलं पाहिजे. हे आधी लिपसिंग सुरुवातीला यांनी जेव्हा ते टिकटॉक वगैरे होतं तेव्हा ते लिपसिंग करायचे, बट आता तुम्ही जर त्यांचे इंस्टाग्राम ओपन केलं तर तुम्हाला कळेल की त्यांनी स्वतःच्या आवाजात काही कॉन्टेंट बनवलेलं आहे, कॉमेडी कॉन्टेंट असेल किंवा कोणताही, तर स्वतःचे कॉन्टेंट बनवा जेणेकरून तुमची ॲक्टिंग स्किल दिसेल आणि लोकांपर्यंत संदेश पण चांगलं चांगलं पोचवता येतील. आणि दुःखामध्ये यांच्या रील्स बघून आनंद मिळतो. म्हणजे जसं तुला पण माहिती आहे की लॉकडाऊनमध्ये मी याच्या रील्स, मी रितेश अभिनिक आणि यांच्या रील्स जेव्हा बघत असतो ना, तो आनंद मिळतो, तो आनंद द्या. आणि प्रत्येकाला शुभेच्छा आहेत. फक्त लिपसिंगच्या पुढे जाऊन थोडंफार काम करा. इथे हे जिथे पोचले ते काही खूप वरच्या लेवलवर नाही आहेत, बट इथपर्यंत जरी पोचायचं असेल तर थोडंसं पुढे जाऊन स्वतःचा कॉन्टेंट क्रिएट करा आणि आपल्यातली कला लोकांपुढे आणा. आणि नक्की असं नाही आहे की व्हायरल कोणतीही गोष्ट कधीही व्हायरल होते, असं नका समजू की मला कोणी ओळखत नाही तर मी नाही. एखादी व्हिडिओ टाकली यूट्यूबवर, एखादी बघितली, तो एकाला शेअर करतो आणि कुठलीही व्हिडिओ कधीही व्हायरल होऊ शकते इंस्टाग्राम किंवा यूट्यूबवर. सो प्रयत्न करत राहा, नक्की यश मिळेल.
एक मिनिट, मला एक आहे ना संदेश द्यायचा आहे. आत्ता सोनाली बोलत होती, त्याच्यावरून एक मला आठवलं की आता कसं सोनाली बोलली की खूप गाणी करते मी नवख्या प्रोडक्शनसोबत. तर नवख्या प्रोडक्शनवाल्यांना एक काय संदेश आहे की आत्तापर्यंत मी पण अशी खूप गाणे केलेत ज्यांच्या चॅनलवरती एकच गाणं केलं आहे, त्याच्यानंतर ते प्रोडक्शन बंद पडलं. तर ह्यांच्यासाठी एकच संदेश आहे की तुम्ही जे प्रोड्युसर्स असतात त्यांचं मरण होतं इथं. जे लोकं तुम्ही निवडताय ती लोकच अशी निवडा की ज्याच्यामुळं आपला लॉस नाही झाला पाहिजे. म्हणजे music डिरेक्टर असेल, ॲक्टर्स असतील, ऑपोजिट ॲक्ट्रेस असेल, तर अशी माणसं निवडा की ज्यांचं काहीतरी होऊ शकतं. का नाहीतर काय करतात माहिती आहे का, काही काही स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्याच्या नादात लोकांचे पैसे खर्च करतात आणि त्यांना डुबवतात. म्हणजे आम्ही पण असे, आम्ही सगळेच जण असे कितीतरी जण गाणी सोडून देतो की ज्या गाण्यातच कायच क्वालिटी नसेल. तर आपल्याला पण माहिती आहे हे गाणं लोकांना आवडणार पण नाही आणि कायच नाही, तर आपल्यामुळं कायला लॉस करायचा. तर हे प्रत्येकानेच जाणून घेतलं पाहिजे, तरच गाणी टिकतील, प्रोड्युसर्स टिकतील, नाही तर दुसऱ्या वेळेस ते विश्वास कसे ठेवतील तुमच्यावरती.
बरोबर आहे.
तर हे लय महत्त्वाचं आहे. कॅमेऱ्यात बघून सांगताय, जरा विचार करा.
तर नक्कीच यांनी खरंच ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमची मतं काय आहेत हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आणि AalaBailgada हे गाणं अजून पाहिलं नसेल तर प्लीज जाऊन बघा. आणि तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या नवीन वर्षांच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.